श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्ही ज्या चमत्काराची वाट बघत आहात तो चमत्कार आता कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही ज्या गोष्टींपासून दूर पळत आहात ती गोष्ट तुमच्यापासून नक्कीच दूर होईल. बाळांनो, तुमच्या मनात गोष्ट नेहमी दडलेली असते, तीच गोष्ट आता तुमच्या जीवनात मोठा चमत्कार घडवणार आहे. तुम्हाला माहीत देखील होणार नाही असा मोठा चमत्कार तुमच्या जीवनात घडेल. मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्ही केलेली प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचेल. बाळांनो, तुम्ही मागत असलेले मागणे नक्की पूर्ण होईल. तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघत आहात ती गोष्ट तुमच्या आयुष्यात लवकरच येईल. सकारात्मक राहा, प्रयत्न करत राहा. ध्येय खूप जवळ आहे. ध्येयापासून मागे फिरू नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. बाळांनो, ज्यावेळेस आपल्याला समजून सांगायला कोणी नसतं, ज्यावेळेस आपल्याला धीर द्यायला कोणी नसतं, ज्यावेळेस आपण एकटे पडलेलो असतो, त्यावेळेस आपले वाईट विचार आपल्याला आपल्या ध्येयापासून लांब करतात. म्हणून बाळांनो, जरी कोणी तुम्हाला समजून सांगणारे नसेल, जरी कोणी तुम्हाला समजून घेणारे नसेल, तरी परमेश्वर आहे. मार्गही दाखवतील, समजूनही घेतील, एकटे सुद्धा पडू देणार नाहीत. म्हणून बाळांनो, मनात जे काही खदखदत आहे ती सर्व खदखद फक्त परमेश्वराला सांगा. मनात असलेले दुःख परमेश्वरासमोर व्यक्त करा. मनात असलेली काळजी परमेश्वराला सांगा. परमेश्वर ईश्वर तुमचे प्रत्येक दुःख दूर करतील. माणसे फक्त त्रास देण्यासाठी असतात, परंतु परमेश्वर फक्त सुख समृद्धी देण्यासाठीच असतात. म्हणून माणसांवर विश्वास ठेवण्यापेक्षा परमेश्वरावर विश्वास ठेवा. आपल्याला घाबरून जायची गरज नाही, काळजी करायची गरज नाही. परमेश्वराने आपली साथ कधी सोडली नाही आणि इथून पुढे देखील ते कधीच आपली साथ सोडणार नाहीत. विश्वास असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून आजचा हा महत्त्वाचा भक्तिमय व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थ आज माझ्यासोबत आहेत. आज माझ्या पुढे येऊन स्वामी मला मार्गदर्शन देत आहेत. स्वामी माझ्या मनातील ते प्रत्येक इच्छा जी माझ्या चांगल्यासाठी मी मागत आहे ती पूर्ण करतील. स्वामी मला सदैव समर्थ करतात. स्वामी मला कुठे चुकीच्या मार्गापासून बाजूला ठेवून मला योग्य मार्गावर घेऊन जातात. आजपर्यंत आयुष्यात भोगलेल्या प्रत्येक सुखासाठी मी स्वामींचा आभारी आहे. स्वामींकडून तुमच्या सर्व इच्छा प्राप्त करण्यासाठी इलेव्हन इलेव्हन असे टाईप करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा जागृत हो. जर तुझ्या हातून कधी काही काळी कुणाचा अपमान झाला असेल तर मनापासून त्यांची क्षमा मागायला विसरू नकोस, कारण देव हा प्रत्येक हृदयात निवास करत आहे. आणि जर तुम्ही एखाद्याला दुःख दिले असेल, काही बोलल्याने कोणाचे हृदय तुमच्यामुळे दुखावले गेले असेल, कळत नकळत कित्येकदा काही कर्म असे होतात की त्यासाठी तुम्ही मनापासून क्षमा याचना करून पापातून मोकळे व्हायला हवे, तेव्हाच तुम्ही योग्य आहात असे देव म्हणतात. ज्या कुणाचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या संदेशावर विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे, त्यांना स्वामी समर्थ अगदी या संदेशात सुद्धा काही क्षणात प्राप्त करून देतील, अनुभव मिळून जातील. कारण तुमचे मन आणि बुद्धी जेव्हा तुमची आध्यात्मिक शक्ती वाढू लागते तेव्हाच तुम्ही ते दिव्य संदेश मन लावून एकाग्रतेने ऐकू शकता. जेव्हा देवाची इच्छा आहे की तुम्ही ते ऐकले पाहिजे, कारण तुमची निवड स्वतः स्वामी समर्थांनी केली आहे की तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकावा, त्यातील मार्गदर्शन तुमच्यापर्यंत यावे आणि तुमच्या जीवनातील कल्याणकारी आशीर्वाद जे तुमच्यासाठी अत्यंत मूल्यवान आहेत ते तुम्ही प्राप्त करावे अशी देव तुमच्याकडे आज्ञा करतात. जर तुम्ही आज्ञा पाळण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे, मी आज्ञा स्वीकार करतो अशी कमेंट करा. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र आणि आध्यात्मिक ऊर्जा असलेला संदेश मनापासून ऐकत आहे त्यांना विनंती आहे की माझ्याबरोबर तुम्ही देवांना एक संकल्प करा की स्वामी आज माझ्यासोबत आहेत, आज माझ्यापुढे येऊन स्वामी मला मार्गदर्शन देत आहेत. स्वामी माझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा जी माझ्या चांगल्यासाठी मी मागत आहे ती पूर्ण करत आहेत. स्वामी देव सदैव मला समर्थन करतात. स्वामी मला कुठे चुकीच्या मार्गावर जाण्यापासून बाजूला ठेवून मला योग्य मार्गावर घेऊन जातात. आजपर्यंत आयुष्यात भोगलेल्या प्रत्येक सुखासाठी मी स्वामींचा आभारी आहे. स्वामींकडून तुमच्या सर्व इच्छा प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा, भाग्यवंत ठराल.
आता मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी तू सर्वात जास्त दुःखी असशील त्यावेळी तुझ्या आयुष्यात आणखी संकट येतात. असे का होते? कारण जाणून घेतल्यावर तुम्ही स्वतःमध्ये स्वतःला प्रश्न विचारण्यास सुरुवात कराल आणि जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. माझ्या मुला, तुम्ही नेहमी लक्षात घेतले असेल की जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणत्याही ध्येयाकडे वाटचाल करता तेव्हा तुमची पावले तुम्हाला अनेक ठिकाणी घेऊन जातात जी तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलेली असेल आणि ते तुमच्यासमोर येतात. कारण त्यावेळी देव तुम्हाला अनेक पर्याय देतो, त्यापैकी तुम्ही स्वतः तो पर्याय निवडता जो तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाईल. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सुरुवातीला चुकीची निवड केली तर तुमचे संपूर्ण आयुष्य तुम्हाला त्या चुकीच्या दिशेने घेऊन जाईल. आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित कर जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जाईल. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळवूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानांवरही सहज मात करू शकाल. कधीही माणसाने कुठल्याही कारणाशिवाय कुठलीही गोष्ट करू नये. विनाकारण आपण जी गोष्ट करत असतो त्या गोष्टीला किंमत उरत नाही. म्हणून जिथे बोलायची गरज नाहीये तिथे विनाकारण बोलत जाऊ नकोस. बाळा, हे मार्गदर्शन देण्यासाठी मी तुझ्यासमोर आलो आहे. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी मी तुमचा बाळ आहे कमेंट कर. बाळा, जीवनात एखादा गुरु हवाच जो आपल्याला काही चुकीचं काही बरोबर हे सांगेल. आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील आणि आई वडिलांनी जी शिकवण दिली आहे ती चांगलीच दिलेली असते. त्यानंतर कोणीतरी आपले गुरु म्हणून आपल्याला पुढील आयुष्यात मदत करायला हवे असते, मार्गदर्शन करायला हवे असते. हेच मार्गदर्शन करण्यासाठी स्वामी तुझ्यासोबत आहेत, घाबरू नकोस. सर्वजण जरी तुला सोडून गेले तरी स्वामी सदैव तुझ्या पाठीशी असणार आहेत. स्वामींवर जर तुझा प्रचंड विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप कर.
बाळा, स्वामी आपल्याला कधीही चुकीचा मार्ग सांगत नसतात, ते खरोखर सत्य सांगत असतात. स्वामींनाही असं वाटतं की माझ्या भक्ताने खूप सुसज्ज व्हावं, त्यानं कुठल्याही प्रकारे चुकीची वागणूक करू नये. स्वामींनाही असं मनापासून वाटत असतं की माझ्या भक्ताने खूप मोठं व्हावं. यासाठी स्वामी तुला योग्य मार्गदर्शन देत आहेत. स्वामींवर विश्वास ठेव आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. जीवनाचा गाडा हा तोपर्यंत ओढावा लागतो जोपर्यंत आपल्याला जीवन आहे. जीवनाचे हे भोग कोणालाही चुकत नाहीत. स्वामींनी आपल्याला जीवन दिले आहे तर त्यांनी आपल्याला वेगवेगळे मार्ग दाखवले देखील आहेत, ज्यामध्ये ते आपल्याला योग्य मार्ग आहे तेच निवडायचे आहेत. माणूस आजकाल पैसा कमवण्यासाठी कुठल्याही मार्गाने जातोय, परंतु त्या माणसांना हे समजत नाही की आपण चुकीचा मार्ग निवडला तर ते आपल्याला क्षणिक सुख नक्की देईल, परंतु आपले भविष्य अंधारात नक्कीच जाईल. आणि जे स्वामींची भक्ती करून स्वामींचे मार्गदर्शन ऐकून योग्य मार्ग निवडत आहेत त्यांचं भविष्य खूप सुंदर असं असणार आहे. बाळांनो, जीवन हे थोड्याच दिवसात संपतं असं नाही. जीवन हे वारंवार चालूच असतं. प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला स्वामींचा भक्त म्हणूनच जन्माला यायचं आहे. आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला स्वामींची भक्ती करायला मिळत आहे. स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवत आहेत, योग्य मार्गदर्शन करत आहेत. बाळांनो, ज्या ठिकाणी माणसाला राहायला जागा नसते, डोक्यावर छप्पर नसते, अशा ठिकाणी देखील भक्तांची भक्ती कमी पडत नाही. ज्यांच्याकडे सर्व सोयी सुविधा आहेत त्यांनीही त्यांची भक्ती कमी पडू देऊ नका. स्वामी तुम्हाला अजून खूप मोठे बनवणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. स्वामींच्या आशीर्वादाचा हात कायम तुमच्या डोक्यावर असणार आहे. सहमत असल्यास खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामींवर विश्वास ठेव. स्वामींनी पाठवलेले संदेश दररोज ऐकत जा. यातून तुला ज्ञानही मिळेल, प्रयत्नही मिळेल आणि ऊर्जाही मिळेल. सर्व काही संदेशामधून मिळत आहे. स्वामींची सेवाही होत आहे. म्हणून संदेश दररोज ऐकायला विसरू नकोस. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.